अजितदादांच्या जाण्याने संपूर्ण राज्य सुन्न झालंय, वातावरण शांत झालंय, चर्चा थांबल्या. पण एक व्यक्ती मात्र पहिल्या दिवसापासून शांत झालेली नाहीये. ती व्यक्ती म्हणजे Amol Mitkari. सगळे नेते सत्तेच्या मांडणीमध्ये व्यस्त झाले तेव्हा मिटकरी मात्र सातत्यानं एकच सवाल विचारतायत, दादांचा तो मृत्यू फक्त अपघात होता की घातपात? विमानातला तो सहावा प्रवासी नक्की कोण होता? शेवटच्या क्षणी पायलट का बदलला गेला? आणि थातुरमातुर चौकशी अहवाल नको, विमानतळावरील सीसीटीव्ही फुटेज जारी करा असं ठणकावून सांगणारे मिटकरीच. पण मिटकरी इतका आक्रमक स्टँड का घेतायत जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शुभम गोरे आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. अजितदादांच्या विमान अपघातानंतर अमोल मिटकरींनी सातत्याने याला घातपात आहे असं म्हणत चौकशीची मागणी केली. पण त्यांनी उपस्थित केलेले काही प्रश्न हे खरोखरच विचार करायला लावणार आहेत. पहिला मुद्दा त्यांनी उभा केला तो म्हणजे विमानातल्या लोकांचा. डीजीसीएकडून जी बातमी आली त्यानुसार विमानामध्ये सहा जण होते आणि त्या सहा जणांचा मृत्यू झाला असं सांगितलं गेलं. नंतर दादांच्या विमानाचा पॅसेंजर मॅनिफेस्टो सोशल मीडियावर बराच व्हायरल झाला. त्यात फक्त पाचच लोकांची नावं होती. लगेच मिटकरीने दावा केला की डीजीसीएच्याच माहितीमध्ये गोंधळ आहे, मग हा सहावा माणूस कोण होता आणि तो गेला कुठे असा प्रश्न सुद्धा त्यांनी विचारलाय. त्यासोबत शेवटच्या क्षणी बदललेला पायलट, जो पायलट नेहमी दादांच्या सोबत असायचा तो त्या दिवशी का नव्हता? बरं, ज्या ठिकाणावरून विमानाने उड्डाण केलं तिथलं सीसीटीव्ही फुटेज का गायब आहे? विमान अपघातामध्ये लोकांचे मृतदेह शोधताना नाकी नऊ आले असं असताना एखादाही कागद कसा काय जळाला नाही असे अनेक प्रश्न मिटकरी यांनी सातत्याने विचारले. दादांच्या अस्थि विसर्जनाच्या वेळी Amol Mitkari अत्यंत भावूक झाले होते, पण त्या भावुकतेतही त्यांनी एक इशारा दिला. ते म्हणाले, जर या प्रकरणामध्ये घातपाताचा जर अँगल बाहेर आला तर एकही जण वाचणार नाहीये. आता हा इशारा नक्की कोणाकडे होता हे गूढ अजूनही कायमच आहे. पण इतक्या आक्रमकपणे Amol Mitkari का बोलतायत? तर यामागे अजितदादा आणि मिटकरी यांचं नातं आहे. Amol Mitkari हे नाव आज सगळ्यांनाच माहिती आहे, पण यांना या उंचीवर नेण्यामागे सर्वात मोठा हात हा अजितदादांचाच होता. मिटकरी हे मुळातच व्याख्याते. दोन हजार एकोणीस मध्ये बारामतीच्या शारदा प्रांगणामध्ये छत्रपती संभाजी महाराजांवरच्या व्याख्यानासाठी मिटकरी गेले होते आणि दादा त्या कार्यक्रमाचे उद्घाटक होते. दादांनी दोन तास बसून ते व्याख्यान ऐकलं आणि ते सुद्धा मिटकरींचे फॅन झाले. त्यांची भाषणाची शैली बघून दादांनी त्यांना पक्षामध्ये आणलं. आमदार करणार हा दादांनी दिलेला शब्द पाळून दोन हजार वीस मध्ये मिटकरींना विधान परिषदेवर आमदारही केलं. पक्षाचा एक आक्रमक चेहरा म्हणून समोर आणलं. जेव्हा कधी दादांवर टीका व्हायची तेव्हा Amol Mitkari वाघासारखे पुढे येऊन ती टीका अंगावर घ्यायचे. मग ते sharad pawar गटावर टीका असो किंवा महायुतीतील नेत्यांशी दोन हात करणं असो, मिटकरी कायमच दादांच्या फ्रंट लाईनवर राहिले. हे कनेक्शन फक्त राजकीय नव्हतं, तर ते एका गुरु शिष्यासारखं किंवा वडिलांसारखं कनेक्शन होतं. अमोल मिटकरींच्या घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये एक अजितदादांचा आणि सुनेत्रा वहिनींचा एक फोटो आहे, ज्यावर लिहिलंय, बाप आणि आई माझी विठ्ठल रखुमाई. इतकं ते स्ट्रॉंग कनेक्शन होतं. दादांच्या निधनानंतर त्यांनी आपल्या घराबद्दलचा एक किस्सा सांगितला होता. तेव्हा अनेक माध्यमांनी त्यांना चप्पल चोर असं म्हणून चिडवलं. पण ज्या व्यक्तीमुळे आपण आमदार झालो, ज्यांच्यामुळे आपलं स्वतःचं हक्काचं घर झालं, ती व्यक्ती माझ्या घरच्या पूजेला पाहिजे ही छोटी अपेक्षा त्यांची होती. पण दादांना जमलं नाही म्हणून त्यांच्या घरी जाऊन त्यांची चप्पल चोरून त्याची पूजा केली होती. म्हणजे एक नेता त्यांच्या कार्यकर्त्यांच्या आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या आयुष्यामध्ये किती महत्त्वाचा असतो ना.
आणि आज दादा नाही आहेत तरी मिटकरी थांबले नाही आहेत. सतत दादांच्या विषयी ते वक्तव्य करतच आहेत. फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या अधिवेशनामध्ये मिटकरींनी मागणी केली की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला आता अजितदादा लाडकी बहीण योजना असं नाव देण्यात यावं, तीच दादांना खरी श्रद्धांजली ठरेल असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर सुनेत्रा वहिनींना उपमुख्यमंत्री करणं हाच दादांनंतर पक्षात फूट पडू नये म्हणून घेतलेला सर्वोत्तम पर्याय आहे असंही ते म्हणाले. थोडक्यात भावनिक आणि राजकीय दोन्ही महत्त्वाची वक्तव्य ते करताना दिसतात. पण आता आपण या नाण्याच्या दुसऱ्या बाजूचा विचार करूया. Amol Mitkari जे काही बोलतायत ते फक्त प्रेमापोटी बोलतायत की त्यामागे काही राजकीय गणित आहेत? तर काही राजकीय विश्लेषकांचं असं म्हणणं आहे की दादांच्या जाण्यानंतर पक्षामध्ये जी पोकळी निर्माण झाली तिथे स्वतःची जागा भक्कम करण्यासाठी मिटकरी आक्रमक भूमिका घेत असावेत. Ajit pawar गटामध्ये आता दादांनंतर कोण हा प्रश्न उभा राहिलाय. तसेच सुनेत्रा वहिनी आणि parth pawar यांच्या जवळ राहून आपला राजकीय प्रवास सुरक्षित करण्याची ही त्यांची एक खेळी असू शकते असं विश्लेषकांचं मत आहे. Amol Mitkari हे आक्रमक वक्ते तर आहेतच, यात काही शंकाच नाही. पण कधी कधी हीच आक्रमकता पक्षासाठी अडचणीची सुद्धा ठरली आहे. सोशल मीडियावर ते प्रचंड सक्रिय असतात, पण अनेकदा त्यांच्या विधानांमुळे वाद निर्माण होतात. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये त्यांची हीच आक्रमकता त्यांच्यासाठी फायद्याची ठरते. मिटकरींनी घेतलेले स्टँड हे दाखवून देतात की अजितदादांचे विचार अजूनही जिवंत आहेत. पण तुम्हाला काय वाटतं, Amol Mitkari जेवढ्या पोटतिडकीने अजितदादांबद्दलची बाजू मांडतायत त्याच्या मागे खरंच काही राजकीय कारण आहेत की त्यांची निष्ठाच आहे? कमेंट्स करून नक्की सांगा आणि लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.